टेरेसचं काम चालू आहे, तसं पाण्याचा सुद्धा प्रॉब्लेम झाला आहे, कारण सगळ्या टाक्या ज्या आहेत बघा काढून टाकल्यात. बघू शकताय अवस्था कशी झाली आहे आपल्या टाक्यांची. तर टाक्याची सगळी पाईपलाईन काढली, कारण टेरेसचं काम करायचं म्हटलं तर टाक्या वगैरे काढाव्या लागतात. आणि 2 दिवस झालं बाहेरच पाण्याचा वापर चालू आहे. आतमध्ये अजिबात कुठंही किचनला पाणी नाही, बाथरूमला, टॉयलेटला कुठंही पाणी नाही. तर असं सगळं चालू आहे. राहायला यायच्या अगोदर हे कामं केलं तर बरं पडतात, आता खूप ताप होतो. चला तर.
हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर आत्ता वाजलेले आहे सकाळचे 6 आणि वातावरण खूप सुंदर झालेलं आहे, कारण रात्रीच पाऊस पडून गेलेला आहे आणि पाऊस पडल्यानंतर इतकं छान गार मस्त असं वाटतं आणि वातावरणसुद्धा वेगळंच असतं. तर असो, तर ताईंना खूप दिवस झाले आजारी होते, त्याच्यामुळे व्हिडिओ काय आले नाहीत. रोजचा दिवस तसा जात होता, असं वाटत होतं की आता लवकर नीट होते की नाही. 4-5 दिवस त्याच्यातच गेले. व्हिडिओ बनवलेले होते पण एडिटिंग करायला आवाजसुद्धा बाहेर निघत नव्हता, त्याच्यामुळे व्हिडिओ एडिट केलेही नाही आणि व्हिडिओ टाकलेसुद्धा नाही. पण आता थोडंसं बरं वाटायला लागलेलं आहे कालपासून. तर लगेच आपल्याला कुठल्याही स्त्रियांना बरं वाटायला लागलं की लगेच कामाला सुरुवात करतात किंवा आपलं जे काय आहे ते सगळं मॅनेज करावंच लागतं. कारण घर संसार म्हटल्यानंतर जरी आजारी पडलं तर घरामध्ये दुसरं करायला कोणी नसलं की आपल्यालाच उठून दुसऱ्या तिसऱ्या दिवशी का होईना पण घरातली सगळी कामं करावी लागतात. तर रोजचं सकाळी मी पुसून वगैरे घ्यायची, पण खूप दम वगैरे लागायचा आणि जास्त विकनेस आल्यामुळं कुठलंही काम जास्त होत नव्हतं, दगदगीचं काम होत नव्हतं. त्याच्यामुळं म्हटलं जरा आरामच करूया, व्हिडिओ वगैरे आपण हे टाकतच राहणार आहोत. आणि मग आरामच घेतला आणि 4-5 दिवस व्हिडिओ बनवले नाही, केले नाही आणि टाकलेसुद्धा नाही. तब्येतच एवढी डाऊन झालेली होती आणि कमरेपासून मला अक्षरशः म्हणजे चालायलाच नको वाटत होतं, कमरेपासून पूर्ण गळाटलेलं होतं. तर असं खूप दिवसाचा थकवा आणि खूप दिवसाचे ह्या कामाचा एकदमच आजारपण झालं आणि एकदाची आता झालेली आहे रिकवर, तर बरी झालेली आहे. लगेच बरी झाली की आपलं रोजचं जे काम आहे ते तर आपल्याला करावंच लागतं. तर झालेली आहे कामाला सुरुवात आणि आपल्या रुटीनलासुद्धा सुरुवात. तर मस्त असा पाऊस पडून गेला आहे आणि छान वाटते, वातावरणसुद्धा खूप छान झालेलं आहे. तर सकाळ सकाळी मला 6ला हे पुसून घ्यावं लागतं, 6:30ला दुकान उघडायचं असतं आणि दुकान उघडायच्या अगोदर आपलं दार सुकलेलं असलं की म्हणजे मुलांचे पाय वगैरे जास्त उठत नाहीत, म्हणून 6ला पटकन उठलं की पहिलं बाहेरचं म्हणजे सगळं घरं झाडून घेऊन नंतर मग बाहेरचं झाडायला येते. तोपर्यंत 6 वगैरे होतात, 5:30ला उठते. तर असं असतं. आता 5:30ला उठायचं रुटीन रोजचं चालू केलेलं आहे, कारण 5:30ला उठलं की बरोबर माझी 9 वाजेपर्यंत सगळी कामं होतात. तर आता काही मुलांचे डबे वगैरे नाहीत. पहिलं कसं मुलांचे डबे असायचे, हे असायचे, त्याच्यामुळं 5ला वगैरे उठावं लागायचं. तर आता तसं काही नाही आणि आता आम्ही दोघंच आहोत, तर दोघांचा स्वयंपाकसुद्धा जास्त नसतो. एकदा सकाळी स्वयंपाक केला की झालं. त्यानंतर मग बाकीचे सगळी कामं पटापटा आवरून घेते आणि त्यानंतर मग दुकानात वगैरे बसत असते. तर असं असतं. आता सध्या माझं रुटीन असं आहे. आता दोघंच आहोत, एखादा माणूस जर एक्स्ट्रा असलं तर थोडंसं काम वाढतं, पण आता सध्या दोघंच आहोत त्याच्यामुळे कामसुद्धा जास्त नाही. पण आजारी पडले होते त्याच्यामुळे आणि खरं तर वर्ष ते 1.5 वर्ष होत आलं होतं मी अजिबात आजारी पडले नव्हते आणि त्याच्यामुळेच का काय इतक्या दिवसातनं आजारी पडल्यामुळं मी एवढे जास्त आजारी पडले असं वाटत होतं मला. तर असं
सकाळी सकाळी आंघोळ झाल्यानंतर दुकानातली वगैरे सगळी पूजा करून घेतली. त्यानंतर मग साडी वगैरे घातली. म्हणलं चला आता बाकीचं स्वयंपाक वगैरे करून घ्यायचं आहे. त्या अगोदर मला पूजा करायची आणि नंतर स्वयंपाक करायचा. तर आज जरा लवकर झालेला आहे. रोजचं आता 5:30चं रुटीन चालू झालेलं आहे. 5:30ला करेक्ट मी उठतेच. आता 5:30ला उठलं तर सगळ्या गोष्टी वेळेवर होतात आणि 9 वाजेपर्यंत माझं टोटली सगळं घरातलं काम होतं, स्वयंपाक होतो, कपडे भांडी होतात आणि त्यानंतर 9च्या नंतर मग मी दुकानात बसते. हे वगैरे हे 9ला जातात कामावर.
आंघोळ वगैरे झाल्यानंतर घरातल्या फरशासुद्धा आता लगेच पुसून घेत असते, कारण काय होतं आता फरशा काही जास्त घाण व्हायचा प्रश्न येत नाही, दोघंच असतो त्याच्यामुळे सकाळी फरशासुद्धा लवकर पुसून घेते. म्हणजे देवपूजा करायला, तुळशीची पूजा करायला घरामध्ये खूप फ्रेश वाटतं. सकाळी आंघोळ झाली की एकीकडे गॅसवरती चहा ठेवते आणि पटकन फरशा पुसून घेते. फरशा पुसून झाल्यानंतर मग बाकीची पूजा असते. पीठ वगैरे मळून ठेवलेलं असतं स्वयंपाकाचं, त्याच्यामुळे अशी लागोपाठ लागोपाठ कामं करत असते. कारण आता कामं लागोपाठ का करावी लागतात ते सांगितलेलंच आहे मी व्हिडिओमध्ये की दुकानामुळे मला लवकर कामं उरकून दुकानामध्ये बसावं लागतं. आणि चाललेलं आहे सगळे आपल्या आई तुळजाभवानीच्या कृपेने, स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. आणि आजारी पडल्यावर सुद्धा माझं सतत हेच म्हणणं होतं की आईला आणि स्वामींनासुद्धा की लवकर बरं करा, मला लवकर ठीक करा, मला माझ्या पायावरती उभं राहायचं आहे. आणि खरंच आणखीन आत्ता तरी काहीच नाही, आणखीन खूप म्हणजे खूप पुढं जायचं आहे. आत्ताशिक तर सुरुवात झालेली आहे आणि आणखीन मुलांचे शिक्षण आहेत, सगळं आहे. आणि आई साहेबांचा आशीर्वाद आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद असेल तर कुठलीच गोष्ट अशक्य नाही. अशक्य ही शक्य करतील स्वामी आणि आईसाहेबांची कृपा आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद आहे म्हणून तर ह्या सगळ्या गोष्टी मी आत्तापर्यंत करू शकलेले आहे. आणि इकडं चालू आहे आता माझं फरशा पुसायचं काम. एकदा फरशा पुसून घेतल्या की मग बाकीचं कामाला सुरुवात करता येते. आणि आता काय झालेलं आहे, हॉलमध्ये खूप असा पसारा वाटतोय. हा कूलर होता तो सुद्धा आता उन्हाळ्यामुळे काढला होता. बाहेर एक सोफा आहे, तो एक सोफा, तर असं झालेलं आहे. त्याच्यामुळे पुसायलासुद्धा हॉल काय आता जास्त मोठा वाटत नाही, त्याच्यामुळे हॉल लगेच पुसून होतो आणि बेडरूमसुद्धा लगेच पुसून होते. बेडरूम तर जरा छोटासाच आहे त्याच्यामुळे, आणि हॉलमध्ये आता खूप सारं सामान आहे त्याच्यामुळे फरशा पुसायला जास्त वेळ लागत नाही. तरी नाही नाही म्हटलं तर 20 ते 25 मिनटं जातात सगळ्या घरातल्या फरशा पुसून होईपर्यंत. अगदी जिना वगैरे सगळं पुसायला लागतं. किचन आहे, दुकान आहे, बेडरूम आहे, हॉल आहे आणि सगळा जिना, मधला पॅसेज असं सगळं पुसायला लागतं. तर इकडे सकाळी सकाळी आपल्या आलेल्या आहेत सोना मॅडम, म्हणजे माझी गाय, आणि हिची मी रोज पूजा करते आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायलाच मिळत असेल. सोना रानू रोजच्या रोज येतात, नित्यनेमाने पूजा करून घेतात. आणि सकाळी गरम गरम चपाती केलेली आहे आणि पटकन तिला खाऊ घातलेली आहे. तर पहिली पोळी माझी हिच्यासाठी असते. सोना किंवा रानू दोन्हीपैकी दोघी कधीही येतात, त्याच्यामुळे पहिल्यांदा जी एक पोळी करत असते ती हिच्या नावचीच असते माझी. आणि बघा पूर्ण तुळशीला असं त्यांना काय ज्ञान नसतं, म्हणजे एवढं की ही तुळस आहे, ही खराब होईल, तिला सगळं झटायला लागली. अक्षरशः तुळस थोडीशी वाकलीसुद्धा, पण असू दे, जनावरांना मारावं किंवा हाणावं किंवा हाकलावं अजिबात वाटत नाही मला. जसं त्यांचं चाललेलं आहे तसं मी चालू देते. आणि खूप सारी झाडंसुद्धा खातात, रोज येतात, काही ना काही झाडं आहेत पाठीमागं ते सुद्धा खातात, पण तरीसुद्धा मला काहीही करू वाटत नाही त्यांना. आणि दारात आलं की त्यांना अजिबात हाकलू वाटत नाही, म्हणून त्यांची मनमर्जी कशी चालायची आहे तशीच चालू. कारण गाई म्हणजे आपल्या गायीमध्ये 33 कोटी देवतांचा वास असतो आणि त्या उगाचच कुणाच्याही दारात जात नाहीत, त्याच्यामुळे त्यांना मला अजिबात हाकलू वाटत नाही आणि मी कधी हाकलतसुद्धा नाही. त्यानंतर गाईची पूजा केली, तुळशीची पूजा केली आणि इकडं चालू आहे छान असं उंबऱ्याचं पूजा. आणि उंबऱ्याला लेपन काही नाही केलेलं आज, तर उंबऱ्याची रोजच्या रोज नित्यनेमाने जी माझी पूजा असते ती पूजा चालू. आणि त्यानंतर दारामध्ये रांगोळी काढायची.
तर असं आहे, सकाळी सकाळी वातावरण खूप फ्रेश असतं. आता स्वयंपाक वगैरे सगळं झालेला आहे. सगळं बघत बघत चाललेलं असतं, हे बघत बघत ते बघत बघत कामं चालूच आहेत माझी. आणि छान अशी गाईची पावलं उंबऱ्यावरती काढलेली आहेत. तर बघा, उंबऱ्यावरती आवर्जून गाईची पावलं काढावी. आता छापील पावलं निघलेली आहेत, बायका छापील पावलं काढतात, मी सुद्धा काढत असते लक्ष्मीची पावलं, पण शक्यतो लक्ष्मीची पावलं उंबऱ्यावर न काढता खाली काढावीत आणि गाईची उंबऱ्यावरती काढावीत. तर असं आहे गोपद्म. बघा, पहिल्यापासून मी खूप लहान असल्यापासून मी आमच्या आईला गोपद्म उंबऱ्यावरती काढत आलेली पाहिलेली आहे. तर बघू शकता इकडे चालू आहे माझी छान अशी सुंदर रांगोळी, कुबेर यंत्र रांगोळी. आणि ही माझ्या पद्धतीनं काढत आहे मी. प्रत्येकांच्या पद्धती वेगळ्या वेगळ्या असतात. ही सोपी पद्धत वाटते मला, म्हणून मी ह्याच पद्धतीनं ही रांगोळी नेहमी काढत असते दारामध्ये. तर अशा शुभचिन्हांच्या रांगोळी ह्या रोजच्या रोज माझ्या दारामध्ये असतात आणि खूप छानसुद्धा वाटतं. सकाळी सडा रांगोळी, तुळशीची पूजा, नित्य देवपूजा झाल्यानंतर जे आपल्याला फ्रेश वाटतं. आणि खरंच खूप दिवसातनं असं माझ्याकडून परवा झालेला आहे की अक्षरशः इतके आजारी होते तर त्या दिवशी माझ्याकडून देवपूजासुद्धा झाली नाही. अक्षरशः मी उठूनसुद्धा बसू शकत नव्हते, त्याच्यामुळे देवाची पूजा राहिली. आणि खूप म्हणजे खूप दिवसांमधून, म्हणजे एकतर मी मुक्कामी कुठं गावाला गेलेली असेल तरच माझी देवपूजा चुकते, नसल तर माझी देवपूजा रोजच्या रोज असते. आणि त्या दिवशी मला इतकं सुनं वाटायचं, मी बेडवर झोपलेली, देवाकडं बघायची, उठावं वाटायचं, एनर्जी येईल असं वाटायचं, पण एनर्जी आल्यानंतर करेल असं वाटायचं. पण त्या दिवशी खरंच मला दिवसभर खूप बरं नव्हतं, त्याच्यामुळे माझी देवपूजा झाली नाही किंवा काहीच झालं नाही. अख्खा दिवस, एक दिवस पूर्ण झोपूनच राहिले, तेव्हा कुठं आता बरं वाटायला लागलेलं आहे. आणि स्वामींची पूजा तर सकाळी आहुनीच केलेली असते. मी फक्त अगरबत्ती ओवाळून स्वामींचं दर्शन घेत असते, कारण पूजा आणि गुरुवारची मात्र मी पूजा करत असते. आणि रोजची त्यांच्याकडे पूजा असते, कारण त्यांची सेवा असते स्वामींची. तारक मंत्र म्हणतात, त्यांचा जप वगैरे असतो, त्याच्यामुळे सकाळी नित्यपूजा फोटोची स्वामींची तेच करतात, अभिषेक वगैरे तेच घालतात. तर इकडे करायला घेतलेली आहे माझी सुंदर अशी देवपूजा. आणि देवपूजा केली की इतकं छान वाटतं आणि मन प्रसन्नसुद्धा होतं. एकच दिवस देवपूजा केली नाही तर आजारी होतेच, त्यातनं आणखीन जास्त आजारी असल्यासारखं वाटत होतं. आणि खरंच खूप. आणि परडीची पूजा तर परडी काय रोजच्या रोज पुसून घ्यायची आणि बाण वगैरे पुसून घेत असते आणि छान अशी पूजा करत असते. माळसुद्धा पुसून घेते, कारण काय होतं, ह्या जर वस्तू आपल्या रोजच्या रोज पुसून घेतल्या तर धूळ वगैरे होत नाही आणि धूळ झाली की सगळ्यांमध्ये धूळ बसते, त्याच्यामुळे तसं नाही, रोजच्या रोज पुसून ओलं कापड घेते आणि पुसून घेते आणि छान असं मस्त हळदी कुंकू लावते. तर इतकी छान वाटते पूजा सकाळी. अशी पूजा झाल्यानंतर मन प्रसन्न होतं आणि दिवसभराची एनर्जी जी आहे ती इथंच आपल्याला मिळते. म्हणून तर सकाळी नित्यनियमाने रोज आपण सकाळी देवपूजा करतो आणि देवपूजा झाल्यानंतर जी एनर्जी असते ती खूप सारी एनर्जी दिवसभर आपल्याला राहते.
सगळ्या देवांना आंघोळ घालून सगळे देव स्वच्छ असे पुसून ठेवले आणि त्यानंतर मग जे चंदन असतं तर ते लावत असते. तर बघा गणपती बाप्पाला लावलं, आई तुळजाभवानीच्या परडीला, आपली जी परडी आहे त्या परडीला हळदी आणि कुंकू लावलं आणि खूप छान अशी मस्त पूजा करून घेतली. सगळ्या देवांनासुद्धा चंदन लावलं. त्यानंतर स्त्री देवता असतात त्यांना हळदी कुंकू वाहत असते आणि बाकीच्या देवांना चंदन लावत असते. तर अशा पद्धतीनं माझी नित्य देवपूजा असते. तर गणरायाची सुद्धा बघा एक मला खूप छान कमेंट आली होती, गणपती बाप्पाची मूर्ती खूप छान आहे ताई. तर thank you ताई, गणपती बाप्पाची मूर्ती खूप छान आहे आणि खूप प्रसन्नसुद्धा वाटतं बघा बाप्पाकडे बघितलं की. आणि ह्यावेळेस खरंच की मन प्रसन्न करून म्हणजे बघता क्षणी मन प्रसन्न होईल अशी मूर्ती आहे. आणि वर्षभर आता बघा ही घरामध्ये आहे तर इतकं छान पॉझिटिव्ह वाटतं. आणि रोजच्या रोज मी गणपती बाप्पाची आरतीसुद्धा करत असते. एक टाईम माझी रोजची आरती असते गणपती बाप्पाची. देवपूजा झाल्यानंतर पहिली आरती गणपती बाप्पाचीच असते. तर ह्याच वर्षी असं झालेलं आहे, गणपती बाप्पा आम्ही विसर्जन केले नव्हते, ठेवले आहेत. आणि त्याचं कारणसुद्धा मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे ताईंनो. चला तर मग छान अशी माझी सुंदर पूजा झालेली आहे आणि कलशाची सुद्धा पूजा करून घेतली. आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे की आपल्याला आई तुळजाभवानीचा जो बाण आहे आपल्याकडं, तो बाण कसा पेटवायचा आहे. त्याला पोतसुद्धा म्हणतात, बाणसुद्धा म्हणतात. तर हा कसा पेटवायचा असतो, तर याला आपण जे तेल असतं तर ते तेलामध्ये बुडवायचा असतो आणि त्यानंतर त्याच्यावरती कापराची वडी ठेवायची आणि त्यानंतर तो बाण जो आहे तो चालू करायचा कापराची वडी पेटून. आणि बघा आई तुळजाभवानीची किंवा आपल्या देवांची आरती मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला बाण पेटवूनच त्यानेच आपल्याला देवीची आरती जी आहे ती करायची असते. तर बघा इकडे बघू शकताय बाण इतका छान मस्त असा पेटलेला आहे आणि त्यानंतर मस्त अशी आरती करून घेते. खरंच आरती करताना इतकं छान वाटतं. मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला बाण पेटवून मी आरती करत असते. आणि खूप जणांचे मला कमेंटसुद्धा आलेले आहेत की ताई म्हणजे न वाजवता बिना वाजवता देवाची पूजा करताना वारं आलं तर त्याचा व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरती टाका. तर आणखीन तर तसा व्हिडिओ काही केलेला नाही, ज्यावेळेस मी करेल त्यावेळेस मी नक्की टाकेल असं सांगितलेलं आहे. आणि आता आपल्या टेरेसला आलेले आहे तर बघू शकताय टेरेसचं IPS करायचं काम चालू आहे आणि आज चालू होईन काम. त्यानंतर टेरेसचं एकदा IPS झालं, टेरेस आपला खूप छान दिसणार आहे. आणि आत्ता सध्या खूप खडबड होता आणि त्यानंतर मऊ गुळगुळीत टेरेस होणार आहे आणि सगळी पाईपलाईन, टाक्या वगैरे सगळं काढलेलं आहे, बघू शकताय. आणि मस्त असं आजचं वातावरण.
टेरेसला आले एक फेरफटका मारायला, कारण आता काम चालू करायचं आहे. टेरेसचं वरचं IPS करायचं राहिलं होतं. आता पाऊस चालू झाला आहे, उन्हाळ्यात करायचं होतं पण उन्हाळ्यामध्ये ते तडकत असतं, त्याच्यामुळं उन्हाळ्यात केलं नाही, आत्ता करायचं आहे. आणि ह्याला पावसाळ्यातच करतात शक्यतो, कारण पावसाळ्यात केलं तर चिरण्या वगैरे पडत नाहीत, पाऊस चालू असतो आणि लिकेजसुद्धा राहत नाही. तर ह्याच्यासाठी हे सगळं सामान आणून टाकलेलं 2 दिवस झाले, हे वरती चढवण्याचं काम चालू होतं आणि आता उद्या फायनली करायचं हे, कारण हे केलं म्हणजे खाली लिकेज होत नाही किंवा पाणी वगैरे स्लॅबच्या खाली टिपकत नाही, गळत नाही स्लॅब, ह्याच्यासाठी. आणि तर आता हे उद्या होईल आणि फायनली झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते कशा पद्धतीने केले. आणि पूर्ण असं मऊ गुळगुळीत करायचं, जेणेकरून पाणी पाऊस जरी आला तर सहज पाणी असं खाली जाईल. तर अगोदर पाणी साठत होतं म्हणजे खडबड असल्यामुळं, तर आता चांगलं होईल. आणि मऊ व्यवस्थित झाल्यानंतर तुम्हाला मी पुन्हा एकदा दाखवते कसं केलेलं आहे IPS आणि हे कोणी केलेलं आहे, त्याच्यासाठी कुठलं लिक्विड वापरलेलं आहे ते सुद्धा सांगते. लिक्विड त्यांनी आणल्यानंतर तुम्हाला सांगते की ते लिक्विड कुठलं आहे, जेणेकरून त्यांनी स्लॅब वगैरे लिकेज होत नाही. आणि कोण करणार आहे तर हे एक आमचं घरचंच कंस्ट्रक्शन आहे, माझे मिस्टर करतात आणि म्हणजे लोकांकडून करून घेतात. तर आमचं हे सगळं घरचंच आहे काम, लोकं वगैरे सगळे कामगार आपल्याकडचेच आहेत आणि आपल्याच लोकांनी हे सगळं करायचं आहे. तर लिक्विड कुठलं वापरलं हे मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन की ह्याच्यासाठी लिक्विड कुठलं वापरलं होतं आणि त्याच्यासाठी गळायचं बंद होतं, म्हणजे जर खाली जर गळत असेल तर ते सुद्धा बंद होतं.